नमस्कार, Karm Bandhan चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Karm Bandhan या चॅनलच्या माध्यमातून आम्ही ज्योतिष उपाय, वास्तू उपाय, वास्तू टिप्स या विषयांचे व्हिडिओ सादर करतो. अशा स्वरूपाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सातत्याने पोहोचण्यासाठी आपण आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लोकांची अशी समस्या असते की पाकिटामध्ये कितीही पैसे ठेवले तरी अचानकपणे किंवा अवधानाने सारे पैसे खर्च होऊन जातात. लगोलग असे खर्च निघतात की पैसे संपून जातात, पाकिट रिकामे होऊन जाते, पाकिटामध्ये पैसे टिकतच नाहीत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ऑफिसमधील, घरामधील तिजोरीचे स्थान ज्याप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी महत्त्वाचे असते, तेवढेच महत्त्वाचे स्थान आपल्या खिशामध्ये असणाऱ्या पाकिटाचे असते. मित्रांनो, आज आम्ही आपल्याला असा उपाय सांगत आहोत जो उपाय केल्याने आपले पाकिट नेहमी पैशाने भरलेले राहील, तुम्ही समृद्ध व्हाल, आनंदी व्हाल. शास्त्रामध्ये सांगितला गेलेला असा कोणता उपाय आहे जो आपल्या शरीराला लागून राहिल्याने, आपल्या अंगाला स्पर्श करीत राहिल्याने आपली लक्ष्मी, आपले धन वाढत राहते? कारण पाकिट हे आपल्या शरीराला लागून राहते, आपल्या शरीराबरोबर असते. मग अशी कोणती वस्तू आहे जी आपल्या शरीराबरोबर असल्याने धन वाढते? तर मित्रांनो, आज आम्ही आपल्याला अशीच एक वस्तू सांगणार आहोत जी वस्तू आपल्याबरोबर असल्याने, आपल्या पाकिटामध्ये ठेवल्याने आपले धन वाढत राहते. पण त्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि त्यासोबतच घंटीचे बटनही अवश्य दाबा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर जरूर करा, कारण आपण शेअर केलेला व्हिडिओ आपल्याच कोणाच्या तरी उपयोगी येऊ शकतो. तर मित्रांनो, यासाठी करायचे काय आहे? मित्रांनो, हा उपाय आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी करायचा आहे. यासाठी आपण एक छोटेसे हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहे. हे कापड जरीचे किंवा सिल्कचे असेल तर फारच उत्तम, नाहीतर कॉटनचे असले तरी चालेल किंवा आपण हिरव्या रंगाचा कागदही वापरू शकता. फक्त तो कागद दोन्ही बाजूनी हिरवा असायला हवा. अशा हिरव्या रंगाच्या कापडाचा एक छोटासा चौकोनी तुकडा आपण घ्यायचा आहे. अगदी दोन बाय दोन इंचाचा किंवा तीन बाय तीन इंचाचा असला तरी चालेल. मित्रांनो, कापडाचा तुकडा जरीचा किंवा सिल्कचा असेल तर फारच उत्तम असते, कारण या कपड्याला सुतक लागत नाही. आपल्याला आपल्या आप्तेष्टांच्या पैकी किंवा ओळखीतील एखादी व्यक्ती वारल्यानंतर त्याच्या मैताला जावे लागते किंवा त्याच्या घरी जावे लागते, अथवा एखाद्या मासिक धर्म असलेल्या स्त्रीला आपला स्पर्श झाला किंवा एखाद्या नवीन जन्मलेल्या मुलाला पाहायला आपण गेलो तर अशा वेगवेगळ्या कारणामुळे आपल्याला सुतक लागते.
व त्यावेळी ही वस्तू आपल्या जवळ असेल तर सुतकामुळे या वस्तूची शक्ती विखरून जाते, संपून जाते. परंतु जर का आपण ही वस्तू जरीच्या किंवा सिल्कच्या कापडामध्ये ठेवली तर त्याला सुतक लागत नाही, त्यामुळे ती वस्तू शाबूत राहते, तिला सुतक लागत नाही. तर या हिरव्या रंगाच्या कापडामध्ये आपल्याला थोडीशी सौफ घ्यायची आहे. मित्रांनो, अंगस्पर्श लक्ष्मी विधीमध्ये सौफचे फार महत्त्व आहे. अंगस्पर्श लक्ष्मी विधीनुसार सौफ शरीराला स्पर्श होण्यामुळे पैशांच्या बर्बादीला, पैसे विनाकारण खर्च होण्यापासून, पैशांच्या तंगीपासून, उधारी होण्यापासून रोखते. तर या हिरव्या कपड्यामध्ये थोडी सौफ आणि दोन वेलदोडे, ज्याला आपण इलायची देखील म्हणतो, तर असे दोन वेलदोडे घ्यायचे आहेत. वेलदोडे का? तर आपल्या घरची लक्ष्मी आणि आपल्या स्वतःजवळ असणारी लक्ष्मी या दोन्ही लक्ष्मींना बॅलन्स्ड करण्याचे काम हे वेलदोडे करतात. आणि तसेच थोडासा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापुराचा एक तुकडा त्या कपड्यामध्ये घ्यायचा आहे, ज्याला बरास असे देखील म्हणतात. तर मित्रांनो, आपण हिरव्या रंगाच्या कापडावर थोडी सौफ, दोन वेलदोडे आणि भीमसेनी कापराचा एक तुकडा घेऊन हे कापड चारी बाजूंनी दुमडून हिरव्या रंगाच्या धाग्याने शिवून त्याचे एखाद्या पार्सल प्रमाणे पुडी करून घ्यावी. अगदी ज्याप्रमाणे कापडी ताईत असतो तशा पद्धतीने त्याची चौकोन पुडी करावी. ही पुडी करताना यातील वस्तू बाहेर सांडणार नाहीत याची विशेष काळजी घ्यावी, कारण यातील वस्तू बाहेर पडल्या तर त्याचा काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, ही वस्तू आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सूर्योदयापूर्वी बारा मिनिटे म्हणजे सूर्योदय व्हायला बारा मिनिटे कमी असल्यापासून सूर्योदय होईपर्यंतच्या वेळेमध्ये आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणची सूर्योदयाची वेळ आपण कॅलेंडरमध्ये पाहू शकता किंवा आजकाल मोबाईलवरती वेगवेगळे ॲप आलेले आहेत, त्या ॲपवरती सुद्धा तुम्हाला तुमच्या ठिकाणची सूर्योदयाची वेळ मिळून जाईल. तर मित्रांनो, आपल्या पाकिटामध्ये अनेक कप्पे असतात, तर यातील एखादा रिकामा कप्पा पाहून ही पोटली आपल्याला त्या कप्प्यामध्ये ठेवायची आहे व दुसरी कोणतीही वस्तू त्या कप्प्यामध्ये ठेवू नये. एक वेळ ही वस्तू ठेवल्यानंतर परत कधीही या वस्तूला बदलण्याची गरज नसते. आपण नवीन पाकिट जरी खरेदी केले तरी फक्त ही वस्तू जुन्या पाकिटातून काढायची व नवीन पाकिटामध्ये ठेवून द्यायची. मित्रांनो, या तिन्ही वस्तू म्हणजे सौफ, भीमसेनी कापूर आणि वेलदोडे जेव्हा तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवता, या वस्तू जेव्हा तुमच्या शरीराला लागतात तेव्हा तुमचे मूलाधार चक्र जागृत होते. या वस्तू तुमच्या शरीराच्या कोणत्याही भागाला लागल्या तरी देखील तुमचे मूलाधार चक्र जागृत होते आणि मूलाधार चक्र हे पृथ्वी तत्व असते. माता सीता या देखील जमिनीतून प्रकट झाल्या होत्या. तसेच भूदेवी, श्रीदेवी या भगवान नारायणांच्या अर्धांगिनी पृथ्वी तत्वातूनच प्रकट होतात. माता लक्ष्मींचा अंश असलेल्या देवी ज्या चक्रातून प्रकट होतात ते चक्र प्रकट होते, जागृत होते.
यामुळे आपण लक्ष्मीला खेचण्याचे असे चुंबक बनाल जसे लोखंडाला चुंबक पटकन खेचते. आपण धनाला खेचायला लागाल. आपले जीवन आनंदी, समृद्ध आणि सुखमय होऊन जाईल. आपले पाकिट पैशाने नेहमी भरलेले राहील. मित्रांनो, हा उपाय अतिशय अचूक व लाभकारी उपाय आहे. अनेक लोकांनी याचा पूर्वापार अनुभव घेतला आहे. आपण हा उपाय अवश्य करून पहा, आपल्याला याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद. शुभम भवतु. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि सोबत असलेले घंटीचे बटन जरूर दाबा, ज्यामुळे आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल व आपण आमचा कोणताही व्हिडिओ बघण्यापासून चुकणार नाही. धन्यवाद.